शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर.
सुस्वागतम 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 आणि सर्वांना नमस्कार. सोमवार दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे येथे रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री म्हात्रे सर आणि त्याचबरोबर इयत्ता सातवीच्या वर्गाच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रम सोहळ्याचे आयोजन केलेले होते. चला तर मग त्याचे आपण क्षणचित्रे पाहूया. कोणताही कार्यक्रम म्हटला की पूर्वतयारी ही आलीच आणि त्यासाठी आम्ही खूप सुंदर अशी पूर्वतयारी करून ठेवलेली होती. त्याचबरोबर विद्यार्थीसुद्धा हा कार्यक्रमाचा सोहळा पाहण्यासाठी अगदी तयारीमध्येच होती आणि अशा प्रकारे फुले असतील किंवा प्रतिमा पूजन असेल, अशा सगळ्या प्रकारची सुंदर असं नियोजन आणि व्यवस्था झाल्यानंतर मात्र या कार्यक्रमाला सुरुवात झाली. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या सेवे केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख श्री म्हात्रे सर यांची उपस्थिती आम्हाला लाभली. चला तर मग आपण या आजच्या विशेष अशी सोहळ्याची, आजच्या या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे पाहूया आणि शुभेच्छासुद्धा देऊया.
आणि हा निरोप समारंभ आहे ते आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक अ, म्हात्रे सर यांचा. आपण आज सातवीचा काय करणार आहोत? निरोप समारंभ करणार आहोत.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया.
कुन्देन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्। स्वागत सकल जना करू स्वागत सकल जना.
वर्ष त्यांच्या सानिध्यामध्ये अनेक शिक्षक या ठिकाणी त्यांनी त्यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. तर सरांनी इथे सगळ्या शिक्षकांबरोबर चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे सहवास त्यांना लाभला, उत्तम प्रकारे कार्य केलं. असंच जीवनामध्ये घरी पण त्यांनी असंच राहावं, सगळ्यांशी चांगलं राहावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं उर्वर उर्वरित आयुष्य ईश्वर कृपेने त्यांना उत्तम लाभो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी शिकलात, काही विद्यार्थी दुसरीमध्ये आले असतील, काही विद्यार्थी तिसरीमध्ये आले असतील, काही विद्यार्थी पाचवीमध्ये आले असतील. तुम्हाला अनेक बघा पहिलीपासून सातवीपर्यंत शिक्षण घेत असताना तुम्हाला एक एकच शिक्षिका तुम्हाला लाभल्या असतील, काहींना दोन शिक्षिका लाभल्या असतील. तर खरोखर आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. बघा, सागरामध्ये दोन ओंडके एकत्र सोबत पोहत असताना ते दूर जातात, असे दूर जातात, परंतु त्यांची परत काही भेट होत नाही. तसं आमचं ह्या शिक्षक पेशाचं जीवन असं आहे.
या शाळेमध्ये सगळ्यांच्या सहकार्याने ही शाळा नावारूपाला आणण्यासाठी त्यांनी जे योगदान दिलं, त्या योगदानासाठी तुमच्या पुढील भविष्यासाठी तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणे तुम्हाला सलाम करतो.
शिक्षक जन्म मिळाला आई बाबांची घे पुण्याई. हो शिक्षक जन्म मिळाला आई बाबांची घे पुण्य.
मुख्याध्यापक सरांनी आमच्या खूप छान संस्कार केला, आम्हाला छान अभ्यास शिकवला, आम्हाला नवनवीन गोष्टी सांगितल्या, त्याच्यामुळे आमच्या ज्ञानात भर पडला. आमचे सर आम्हाला खूप छान छान गोष्टी सांगतात. धन्यवाद.
सन्माननीय सन्माननीय मुख्याध्यापक, आदरणीय गुरुजन व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री म्हात्रे सर यांचा निरोप समारंभ आपण आयोजित केला आहे. तसेच इयत्ता सातवीचा देखील निरोप समारंभ आपण आज साजरा करणार आहोत. या विद्यार्थ्यांसाठी पुढील उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच आम आपले मुख्याध्यापक सर म्हणजे श्री म्हात्रे सर प्रेमळ, सर्वांचे कौतुक करणारे, सर सर्वांना आवडणारे, व्यायाम व्यायामाची आवड असणारे. आपल्या सरांना आपल्या सरांना पुढील आयुष्य निरोगी व आनंदमय लाभ लाभावे ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
आमच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे
आपले श्री म्हात्रे सर यांचा देखील आज निरोप समारंभ आहे. सातवीचे विद्यार्थी हे आमच्यासोबत अगदी मित्रत्वाच्या नात्याने वागले. सातवीच्या मुली तर आम्हाला सातवीच्या मुली तर आम्हाला मोठ्या बहिणीप्रमाणे आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असत. तसेच आपल्या नवीन शेवे शाळेचे श्री म्हात्रे सर आता हे देखील एक महिन्याने रिटायर्ड होत आहेत. सर सरांना नेहमी काही काम असेल तर आम्हाला हाक मारायचे व आम्ही त्यांची कामे आनंदाने करत आलो. सर आम्हाला योगासने शिकवायचे, काही प्रकार शिकवले, हे आम्ही कधीच विसरू शकत नाही. सर, तुमचं पुढील आयुष्य हे निरोगी व आनंद असावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सर, तसेच इयत्ता सातवीच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आम्हाला योगासने व अभ्यासातही खूप मदत करत आले आहेत. त्यांचं पुढील आयुष्य आनंदाने जाव अशी मी ईश्वराला प्रार्थना करतो.
ते आम्हाला खूप चांगले शिक्षण दिले व सर्व प्रकारे शिक्षण दिले, सर्व चांगली गोष्टी सांगितले व दर शनिवारी आम्हाला योगा शिकवायचे. सर आम्हाला खूप चांगले शिक्षण व गोष्टी वगैरे सांगायचे. आम्हाला सरांचं लय आठवण येईल. सर आता पुढच्या महिन्यात रिटायरमेंट होणार आहे, म्हणून आम्हाला लय वाईट वाटेल की सर.
आज आपण सर्वजण निरोप समारंभासाठी एकत्र जमलो आहोत.
अशा प्रकारे विद्यार्थी मनोगतांनंतर आदरणीय सर्व गुरुवर्यांनी सुद्धा आपापली मनोगते व्यक्त केली, शुभेच्छा दिल्या.
आपल्या मुख्याध्यापक सरांविषयी बोलेन. मी इथे तेवीस मे दोन हजार तेवीस रोजी आपल्या या नवीन शाळेमध्ये दाखल. प्रत्येक गोष्ट त्यांनी हा सगळ्यांच्या संमतीने हा प्रत्येक वेळा कधीही त्यांनी नकार दिला नाही. हे वैशिष्ट्य आहे त्यांचं. नकार देत नाही, करा, सगळ्या मिळून करताय, करा तुम्ही. आणि हे जे आहे करा, हे फार महत्वाचं असतं. काम करून मिळवलेला त्यांचा तो गुण आहे म्हणावं लागेल.
तर मी उरण तालुक्यात पहिल्यांदा आलो. माझे एकूण जवळजवळ आता एकतीस वर्ष सेवा झालेली आहे. त्याच्यातली तीस वर्ष सेवा ही उरण तालुक्यात आता होत आहे. तीस वर्षापूर्वी मला उरणमध्ये त्यांनी पहिल्या शाळेवर हजर करून घेतलं, ती शाळा होती रानसई.
शाळेमध्ये पंधरा वर्ष सर्व्हिस करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. की खरोखर आपल्यामध्ये शिक्षकांच्या दृष्टीने हा विचार केला तर आपल्यामध्ये सहनशीलता हवी, कष्ट करण्याची ताकद हवी, तरच एका शाळेमध्ये एवढे वर्ष काढू शकतो. महत्त्वाची सहनशीलता आणि ती सरांमध्ये आहे म्हणून एवढ्या वर्ष ते इथे राहू शकले. सातवीच्या मुलांना कोणतंही काम सांगितलं, केलं त्यांनी, कधीच नाही म्हणाले नाही.
आनंद आणि दुःख या दोघांचं मिश्रण असतं, नाही का? आनंद असतो आणि दुःखही असतं.
आसू आणि हसू याचा एक मेळ म्हणजे हा निरोप समारंभ. तर सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्या म्हात्रे सरांबद्दल काही गोष्टी सांगतो बघा. आपली जी शाळा आहे ती उरण तालुक्यामध्ये अगदी पूर्वापार पहिल्यापासूनच
वृषाली, वृषाली.
एक नावाजलेली शाळा आहे. आज सुद्धा आपल्या शाळेचा उल्लेख करताना राजधानी म्हणून उल्लेख केला जातो. आपल्या शाळेचा उल्लेख राजधानी म्हणून केला जातो. आणि इथं काम करणं इतकं सोपं नाही. अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. जया अति मोठेपण तया यातना कठीण, बरोबर आहे की नाही? अनेक समस्या आल्या आणि इथं त्या त्या वेळचे जे मुख्याध्यापक होते त्यांनी ते समर्थपणे पार पाडल्या. विश्वमित्र सर या शाळेच्या अगदी जडण घडणीपासून सगळ्या गोष्टी इत्यंभूत माहीत असणारी व्यक्ती आहे. वेगवेगळ्या नावाने बोलवलंय बहुतेक मुलांना, म्हणजे समृद्धीला आपण असमृद्धीच म्हणतो, संपूर्णाला आपण अपूर्णच म्हणतो. एक प्रेमापोटी एक नावं ठेवलेली आहे, कार्तिकला मी अजून उर्वच म्हणतो. हा, तर हे जे अशी मुलं आहेत तुमची, खरंच गुणवान विद्यार्थी आहात तुम्ही, हुशार आहात.
नशिबामध्ये येतो तो खरंच भाग्याचा दिवस असतो. आपले सर एकतीस मेला निवृत्त होत आहेत. कार्यक्रम आपण आज आयोजित केला आहे. सरांविषयी जर बोलायचं झालं तर मी सांगेल की मी सगळ्यात लहान शाळेत नेहमीच, म्हणजे एक प्रकारे आम्ही मुलींप्रमाणेच सरांच्या, पण सरांकडून कधीही आम्हाला नेहमी आओ जाओचीच भाषा असेल. त्याचप्रमाणे सगळ्यांचा आदर. आम्ही जरी लहान असलो तरी सरांकडून आम्हाला प्रेम मिळाला, स्नेह मिळाला, आदर मिळाला, आपुलकी मिळाली. सरांचा एक गुण म्हणजे कुठलाही काम असेल तर सर आमच्या वर्गामध्ये यायचे सांगायला. मला याचं खूप कौतुक वाटायचं की मुख्याध्यापक सर, आपण एखाद्या मुलाकडे निरोप बोलवून पण सांगू शकतो की हे काम तुम्ही करा, पण सर आमच्या सगळ्यांच्या वर्गात अजून येत आहेत आत्तापर्यंत पण. मॅडम प्लीज प्लीज हा शब्द एक सरांचा, सगळ्यांना अगदी विनंती, प्लीज हे कराल का, प्लीज हे तुम्ही करा. म्हणजे मी म्हणेन की अशी व्यक्ती मिळणं पण कठीण आहे. शाळेचं मुख्याध्यापक एवढं महत्त्वाचं पद सांभाळायचं आणि हे पद सांभाळून आपण नम्रतेने वागतोय हे पण खूप महत्त्वाचं आहे. त्यांना आमच्या उदंड आयुष्य लाभू दे ही मी बाप्पाच्या प्रार्थना करेन. त्यानंतर आपल्या इयत्ता सातवीचा वर्ग, हा सातवीचा वर्ग म्हणजे शाळेची शान, आमच्या शाळेची शानच होती. सायली म्हणाली शाळेचा झेंडा हातामध्ये कोण घेईल तर तो झेंडा आपल्या सायलीच्या हातामध्येच होता एवढ्या दिवस, की कोणीही येऊ आपल्याकडे भेटीला सायली बोलली नाही असं कधी होत नव्हतं. आता सायलीचं बघून बघून आपली इतर मुलं पण तयार झालेली आहेत सायलीच्या पावलावर पाऊल ठेवून. तर तुम्हाला सगळ्या मुलांना एवढंच म्हणेल की पुढे जाऊन सुद्धा प्रत्येक गोष्टीत प्रयत्न करा. प्रयत्न केल्याने यश आपल्या हातातच आहे आणि आपल्या शाळेचं, आपल्या आई वडिलांचं, आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करा. तुम्हाला तुमच्या पुढच्या जीवनासाठी आमच्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा. आणि शेवटी एवढंच म्हणेन की अशी पाखरे येतील आणि स्मृती ठेवून जातील. तुमच्या वर्गातली.
प्रत्येक मूल, प्रत्येक मुलगा मुलगी कायम आमच्या स्मरणात राहील, कारण प्रत्येकामध्ये कुठल्या ना कुठला गुण होताच जो आम्ही आम्ही स्मरणामध्ये ठेवलेला आहे.
समजलं असेल की सरांनी किती छान प्रकारे इथे काम केलेलं आहे. सगळ्यांच्या तोंडातून एकच वाक्य होतं की सर सरांनी कधी ऑर्डर दिली नाही की हे काम करा, ते काम करा, हे करायचं आहे, हे करून घ्या. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक काम लवकर कसं होईल यासाठी त्यांची नेहमी काय असायची, धडपड असायची. आणि एवढे प्रेमळ मुख्याध्यापक सर तुम्ही आम्हाला खरंच लाभलात. तुमची आठवण आम्हाला ही नेहमीच येत राहील. आणि माझ्याप्रमाणे मला असं वाटतं विद्यार्थीसुद्धा, की सातवीच्या विद्यार्थ्यांच्या बद्दल बोलायचं झालं तर ते सुद्धा खूप प्रेमळ आहेत. की एखादं काम करायला दिलं, थोडंसं मुलांच्या बाबतीत व्हायचं इकडं तिकडं, पण मुली मात्र हां ठीक आहे करतोय, किंवा एखादा कार्यक्रम हाती घ्यायचा असेल की त्यांची ना नृत्याविषयी खूप अशी आवड होती. आणि.
शाळेचं नवीन बांधकाम सुरू झालं तेव्हापासून आज तागायत या ठिकाणी मी या शाळेवर कार्यरत आहे. पण कधी नाही ग्रामस्थांशी तो नम्रतेने वागायचा, तोच किस्सा मी गिरवला की ग्रामस्थांशी नेहमी नम्रतेने वागायचं आणि आपलं आपलं काम करून घ्यायचं. पहा या ठिकाणी तर या ठिकाणी मॅडम आपण तुम्ही पहा या ठिकाणी की त्याशी मी म्हटलं की आपण सर्व हिऱ्या, खरोखर हिऱ्या तुम्ही माहिती का, मी अतिशयोक्ती करत नाही मी की तुमच्याकडे सगळे सगळे चांगल्या प्रकारचे गुण आहेत पहा. आणि आपले व्हिडिओ वगैरे खूप संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये गाजतात आणि आपल्याला शाळेमध्ये खूप पुरस्कार मिळाले आहेत. पहा, हा एक चांगला विषय आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी मी मला जेव्हा मी खोपटी शाळेवर होतो तिथे पण मी मुख्याध्यापक होतो. हा हे तुमच्यामुळे मी केलेले आहे. चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलात, आता तुम्ही पुढचं शिक्षण घेण्यासाठी तुम्ही आता हायस्कूलला जाणार आहात. त्या ठिकाणी तुम्ही ज्या जसं या ठिकाणी वागलात तसे तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा वागा. आपल्या शिक्षकाचं, आपल्या शाळेचं नाव तुम्ही उज्ज्वल करा आणि भविष्यामध्ये तुम्ही चांगलं डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक तुम्ही चांगल्या प्रकारे बना. एवढं.
शाळेचे मुख्याध्यापक आणि स्वतः सत्कार मूर्ती ते उपस्थित राहिले, त्याबद्दल मी शाळेच्या वतीने त्यांचा आभार मानतो. विशेषतः नसलेले पाहुणे आज पाहुणे म्हणून आले ते आमचे पंडित सर, तेही वेळात वेळ काढून, कारण वेळेत वेळ काढून आले त्याबद्दल त्यांचाही आभार.
अशा प्रकारे सोमवार दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथे शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री म्हात्रे सर यांचा सेवापूर्ती समारंभ, त्याचबरोबर इयत्ता सातवीच्या वर्गाचा निरोप समारंभ साजरा करण्यात आला. आणि खरंच आमच्या सरांची, आमच्या या मुलांची आम्हाला नेहमीच आठवण येईल, कारण जसं म्हणतात की अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती, या मुलांच्या आठवणी कायम आमच्या मनामध्ये राहतील आणि आमच्या सरसुद्धा नेहमीच आमच्या मनामध्ये राहतील. आणि अशा प्रकारे आमच्या इयत्ता सातवीच्या मुलांना आणि सरांनाही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.